मतदान, मतदान, मतदान. गेल्या 2-3 दिवसात तुम्ही ऐकताय की 20 तारखेला मतदान आहे. मतदानासाठी मी असा असा प्लॅन केला आहे. आमच्या कंपनीनं आम्हाला सेकंड हाफमध्ये ऑफ दिला आहे. आमच्या कंपनीनं आज आम्हाला सुट्टी दिली आहे. या सगळ्या गोष्टी घडत आहेत त्या एका कारणासाठी. ते कारण आहे किंवा त्याचं जे रिझन आहे ते म्हणजे लोकशाही. आपण भारतात राहतो आणि भारतात लोकशाही आहे आणि या लोकशाहीनं आपल्याला जसं मतदानाचा अधिकार दिला आहे, त्या मतदानाच्या अधिकारासोबत अशा आणखीन काही जे अधिकार आहेत ते मतदानाच्या मूलभूत अधिकारासोबत आपल्याला मिळतात. त्यातले काही जे अधिकार आहे ते आज आपण त्याच्यावर एक ओव्हरलुक, ना मी त्या गोष्टीतला जाणकार आहे ना मला कुठल्या त्याच्याविषयी डीप नॉलेज आहे, बट ज्या ज्या गोष्टी एक कॉमन सेन्स आहे किंवा ज्या ज्या गोष्टी वरवर कळतात त्या गोष्टींचा एक त्या थोडक्यात मांडण्याचा आजचा हा आपला प्रयत्न. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर लोकशाहीमध्ये आपण मतदान केलं म्हणजे आपल्या सगळ्या गोष्टी आपण पार पाडल्या असा त्याचा अर्थ होत नाही. लोकशाहीमध्ये तुम्हाला संविधानानं मूलभूत अधिकार दिला आहे तो मतदानाचा, बट त्या मतदानानंतर देखील तुम्ही ज्या नेत्याला मतदान केलं आहे किंवा तुम्ही ज्याला निवडून आणलं आहे तो जो तुमच्या विधानसभेचा लोकप्रतिनिधी असो किंवा तुमच्या लोकसभेचा प्रतिनिधी असो, त्याला वेळोवेळी विचारणं की बाबा ह्या ह्या गोष्टींचा तुम्ही निवडणुकांपूर्वी तुम्ही आश्वासन दिलं होतं, त्या गोष्टींचा जो आराखडा आहे तो काय, किंवा तुम्ही त्याच्यावर कुठपत काम करताय, त्या गोष्टी कधीपर्यंत प्रत्यक्षात येतील, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेणं एक जाणकार आणि जागरूक नागरिक म्हणून हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि त्याचबरोबर ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य, ह्या सगळ्या गोष्टींसाठी किंवा तुम्ही ज्या ज्या परिसरात वावरता त्या परिसराच्या डेव्हलपमेंटसाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत, जर तुम्ही शहरात राहत असाल तर तुमच्या शहरातली जे रस्ते आहेत ते सांडपाण्याचं जे व्यवस्थापन आहे ते, त्याचबरोबर कचऱ्याचं जे व्यवस्थापन आहे ते व्यवस्थित होतं आहे की नाही होतं, ती देखील आपली एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपण त्याच्यावर जाब विचारणं. जर त्या गोष्टी होत नसेल तर सगळ्यांनी मिळून किंवा आपण स्वतः देखील आपल्या जो लोकप्रतिनिधी त्याला आपण त्याचा जाब विचारू शकतो. त्याचबरोबर जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर तुम्हाला गावाकडे असणारे महत्त्वाची गोष्टी म्हणजे परत एकदा रस्ते, आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत, त्याचबरोबर जे पिण्याचं पाणी आहे त्याच्याशी निगडीत ज्या सुविधा आहेत त्या व्यवस्थित आहे का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे गावाच्या विकासासाठी असणाऱ्या महत्त्वाच्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या देखील उपलब्ध करून देणं हे तुमच्या जो मतदारसंघ आहे, जो प्रतिनिधी आहे त्याचं ते काम आहे. पण आपली एकंदरीतच आपली जी मानसिकता अशी झाली, आपण मतदान करतो, राजकीय पक्षातले जे हेवे दावे किंवा राजकीय पक्षातला हा निवडून येईल, हा याच्यासोबत राहील किंवा याला त्याचा फटका होईल, आपण त्या राजकारण्यांपेक्षा त्याची जास्त काळजी आपल्याला असते. बट आपल्याला ज्या गोष्टी त्यांच्याकडनं अपेक्षित आहे त्या मूळ गोष्टी आपण बाजूला विसरून जातो. तर तसं होऊन न देता एक सुजाण नागरिक म्हणून आपण राजकारणानंतर राजकारणाला बाजूला ठेवून निवडणुकीनंतर, निवडणुकींच्या रिझल्टनंतर त्या प्रदेशातला आपला प्रतिनिधी असेल, लोकप्रतिनिधी जो विधानसभेवर आपल्या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणार आहे, त्याला वेळोवेळी विचारणं, त्याला जाब विचारल्याने कुणी आपल्याला काही बोलणार नाही ना की तोही बोलू शकतो. एका व्यवस्थितरित्या आपण त्याला ते विचारू शकतो आणि त्या जर गोष्टी होत नसतील त्याच्यासाठी देखील शासकीय यंत्रणा आहे, त्यांच्याकडे आपण पत्राद्वारे म्हणा किंवा बाकी गोष्टींद्वारे तुम्ही तुमचा मूलभूत हक्क मागू शकता. जोपर्यंत आपण ह्या गोष्टी करणार नाही तोपर्यंत निवडणुका येत राहतील, ते राजकारणी त्याच्यात उभे राहतील, कोणी निवडून येईल कोणी पडेल, बट हे फक्त 5 वर्षांनीच राजकारण एवढं हायलाईट का होतं तर ते तुम्हा मत कमी असलेली जागरूकता. पुढच्या पंचवार्षिकमध्ये वेळ, पुढच्या 5 वर्षात आपापल्या लोकप्रतिनिधीला वेळोवेळी जाब विचारणं, त्याच्याकडनं त्यानं दिलेल्या आश्वासनाची हमी घेणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्याची पूर्तता करण्यासाठी तो कुठल्या गोष्टी करतोय त्याचा देखील माग घेणं हे देखील आपली जबाबदारी आहे. धन्यवाद.